छोटे छोटे ग्वाल, छोटो सो छोटो सो छोटो सो मेरो मदन गोपाल, हरी छोटो सो मेरो मदन गोपाल. हरी हरी बोल. ओ आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, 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 बीच में मेरो मदन गोपाल, हरी बीच में मेरो मदन गोपाल. छोटी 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 गैया, छोटी छोटी गा, छोटी छोटी गैया, छोटी छोटी गा, छोटो सो छोटो सो छोटो सो छोटो सो मेरो मदन गोपाल, हरी छोटो सो मेरो मदन गोपाल, हरी छोटो सो मेरो मदन गोपाल.
चला, गोपाल कृष्ण आणि बलराम दादा दोघांनी या गोवर्धनाची पूजा करा, त्यांना सहकार्य करा. अजून कोणी एक दोन महिला मंडळी येऊ शकता त्यांच्या सहकार्याला. ज्यांची इच्छा असेल त्यांनी या, काही प्रॉब्लेम नाही. आपण सर्वांचाच कार्यक्रम आहे. लाईव्ह प्रोग्राम आहे म्हणा, मिळाला काकूला सांगायला लावा, शुभमला नेले. हा हा हो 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 पाहता. अगोदर पूजा करू दे त्यांना. पूजा पूजा झाल्यानंतर मग मी सांगतो त्यांना कसं तिथं उभं व्हायचं आहे. पूजा झाली का? हा ठीक आहे. त्या सर्व गोपाळांना या साईडला करा, गोपाल कृष्णाला या साईडला करा. हा इकडे समोर सामा, तिकडे तोंड कर बेटा, तिकडे तोंड करायचं. हा त्याच्या बाजूला, त्याच्या मागे सर्व गोपाळ करा इकडल्या साईडला. इकडे येऊ द्या मागे. हा बलरामला त्याच्या बाजूला ठेवा. आणि तुम्हा तुम्ही महिला मंडळी सर्व त्याच्या मागे उभे व्हा, त्यांच्या मागे उभे व्हा इकडल्या साईडला. हा वाचा इथं असं गुड. सर्व गोल होऊन जा, अर्धा चंद्राकार गोल करा.
आणि इंद्रदेव, सर्व देवांचा राजा इंद्र हे सर्व पाहून राहिला. आणि मग याला, या इंद्राला क्रोध आला. आणि क्रोध आल्यानंतर याने वरुण राजाला आज्ञा केली, हे वरुणा, एवढा वर्षाव कर की हे गोवर्धनाची पूजा हे गोकुळवासी कशा पद्धतीने करतात हेच मला पाहायचं आहे. आणि खूप असा पाऊस सुरू झाला, विजांचा विजांचा कडकडाट आणि हे सर्व दृश्य पाहत खूप पाऊस पडायचा. पडता पडता नंदराज म्हणायचे, हे काय चाललं आहे, आता काय होणार? परंतु नंदराणी धीर द्यायची की नंदराणीने आपल्या गोपाल कृष्णाच्या स्वरूपामध्ये सर्व विश्व सर्व विश्वाचं दर्शन घेतलं होतं आणि देवानी आपल्या आईला सर्व विश्व आपल्यामध्ये मुखामध्ये दाखवलं होतं. त्यामुळे यशोदा मातेला माहित होतं का माझा कृष्ण हा दुसरा कोणी नसून देवच आहे. याचं प्रत्यक्ष उदाहरण तिला बऱ्याच ठिकाणी घडत गेलं. इकडे खूप पाऊस झाला, खूप पाऊस झाला. सर्व बाल गोपाल गोकुळवासी म्हणतात, हे कृष्णा आता काय करायचं, कुठं लपायचं? याच्यामध्ये एका वस्तूची कमी केली, ते असते गाय. एक छोटस वासरू त्यांच्यासोबत असतो, पण त्याला एवढं काय होईना. आणि सर्व मग गोपाल कृष्ण म्हणतो, पूजा झाली ना, आता एक काम करा, सर्वजण माझ्यासोबत या. आणि सर्वजण जमले आणि गोवर्धन पर्वताच्या खाली जमायला लागले. तेव्हा गोपाल गोपाळ म्हणतात, अरे कृष्णा, हा गोवर्धन पर्वत उचलायचा कसा? तर म्हणते सर्वजण हे आपली काठी माझ्यासोबत लावा. आणि सर्व गोपाळांनी आता सर्व गोपाळ त्या गोवर्धनाच्या खाली करा, उभे करा सर्व आतमध्ये.
हा, आणि गोपाल कृष्णाला वर असा एक करांगणी करायला लावा, त्या हा करांगणी. आणि अशा पद्धतीने गोपाल कृष्णाने गोवर्धन पर्वत आपल्या करांगुडीवर उचललेला आहे. या सुंदर असा झाकीचं दृश्य, गोवर्धनाचं दृश्य आपल्या समोर आमचे हरिभक्त परायण पंकज महाराज चौधरी राहणार जैतपूर यांनी असं सुंदर दृश्य आपल्या समोर स्वागत केलं, सादर केलं. यांच्याकरिता सर्वांनी एक वेळा टाळ्या वाजवा. आणि तुमच्या ज्या बालगोपालांनी याच्यात भाग घेतल्या, ज्या आमच्या सुनांनी पोरींनी सर्वांना मार्गदर्शन केलं, त्यांच्यासाठी सुद्धा सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि अशा पद्धतीने गोवर्धनाची पूजा झाली. नंतर कित्येक वर्ष या इंद्राने सर्व लपवून ठेवलं, सरते शेवटी सर्व पाहिलं आणि नंतर इंद्र स्वतः जसंच्या तसं गोपाल कृष्णाने केलं बा, याचं त्यांना आश्चर्य वाटलं. आणि तसा स्वतः इंद्र धावत धावत कृष्णाच्या चरणी लोटांगण घालत आला. हा, अशा पद्धतीने हे गोवर्धन पूजेचं दृश्य आपण पाहिलं. याच्यानंतर आपण धावत्या याच्यात फक्त दहा मिनिटामध्ये एक कथा घेऊ आणि नंतर आरती घेऊ. आज थोडासा वेळ होईल, कारण का हे सर्व करतवरी माझे दहा वीस मिनिट यांचे गेले ना माझेही गेले, म्हणून त्यामुळे आजच्या दोन दिवसानंतर मी काही तुम्हाला त्रास देणार आहे, द्यायला येणार नाही. आणि आजची कथा उद्या करू शकत नाही, कारण का काय याच्यानंतर आहे कंसवध. हा याचं दृश्य रात्रीला चांगलं वाटते. आता एक झाकी होती मयूर महाराज, एक झाकी होती कंसवधाची, गोपाल कृष्ण आणि कंस होती का ना? हा बरं.